मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी बाबत एक मोठी अपडेट, मोठी बातमी ऑडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. ती आहे अंगणवाडीतील मुलांना वर्षावर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते डेस्क बॅगचे वाटप करण्यात आले. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व निधी सी एस आर मधून अंगणवाडी तसेच शालेय विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कुर्ला पाईपलाईन भागातील एकशे अडतीस क्रमांकाच्या अंगणवाडीतील मुलांना या डेस्क बॅगचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आले. वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम झाला. यावेळी एस बी आय कॅपिटलचे व्यवस्थापकीय संचालक वीरेंद्र बन्सल, कृष्ण कट्टी, रोशन नेगी, सहकार देवगिरी फाउंडेशनचे संचालक राजेंद्र जोशी, अनंत अंतरकर, मुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव तथा मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आदी उपस्थित होते. सी एस आर निधीमधून लोकाभिमुख कामांचे नियोजन आणि अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान तसेच दिव्यांग बांधवांसाठी आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी विविध साधनांचे आणि उपयुक्त उपकरण संचाचे वाटप जनकल्याण कक्षातर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपासाठी एस बी आय कॅप्स मार्केटकडून उपलब्ध सी एस आर निधीतून ठाणे आणि पालघर येथील तीन हजार तीस विद्यार्थ्यांना तर ऑन लॅबोरेटरीज लिमिटेड यांच्याकडील सी एस आरमधून अंगणवाडीमधील चार हजार सहाशे मुलांना या डेस्क बॅगचे वाटप करण्यात आ-, आज आले आहे. आज त्यातील काही मुलांना प्रातिनिधिक स्वरूपात वाटप झाले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लहानग्यांशी संवाद साधत चांगला अभ्यास करा, पहिला नंबर मिळवा, अभ्यासासोबत भरपूर खेळा असे मुख्यमंत्र्यांनी मुलांना सांगितले. डेस्क बॅग ह्या वजनाने अगदी हलक्या असून स्कूल बॅग बरोबरच फोल्डिंग डेस्कची देखील सुविधा त्यात आहे. या बॅगमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यास मदत होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.